पानंद रस्ता खुला केल्याबाबत शेतकऱ्यांनी मानले जिल्हाधिकारी व अप्पल तहसीलदार राजशेखर लिंबारे यांचे आभार. महसूल विभागामार्फत राज्यात दिनांक 1 ते 7 ऑगस्ट 2025 या कालावधीत महसूल सप्ताह 2025 साजरा करण्याबाबत महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग कडील शासन निर्णयानुसार अशोक काकडे जिल्हाधिकारी सांगली, सुशांत खांडेकर अप्पर जिल्हाधिकारी सांगली, डॉक्टर स्नेहल कनिचे निवासी उपजिल्हाधिकारी सांगली, पालक अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार श्रीमती सविता लष्करे, श्रीनिवास अर्जुन उपविभागीय अधिकारी वाळवा विभाग इस्लामपूर यांच्या मार्गदर्शनानुसार 3 ऑगस्ट 2025 रोजी पाणंद शिवहद्द रस्त्याची मोजणी करून त्याच्या दुतर्फा झाडे लावणे नुसार सकाळी 9 वाजता कसबे आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे पानंद रस्ता आष्टा क्रमांक 1 येडताक पांडू ते फकीरा सर पानंद रस्ता या रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. सदर कार्यक्रमास राजशेखर निंबारे यांनी स्वतः रस्त्याच्या दोन्ही बाजूंच्या पक्षकारांची समजूत घालून व तोडजोड करण्यास प्रवृत्त करून रस्ता मंजूर केला. यावेळी नायब तहसीलदार राजेश रजपूत, मंडलाधिकारी संभाजी हांगे, सहाय्यक महसूल अधिकारी आरती माळी, ग्राम महसूल अधिकारी शिवाजी साकरे, आष्टा दक्षिण भाग तलाठी दुष्यंत पाटील, अमित जंगम, दत्तात्रय शिवशरण व अष्टमंडळातील सर्व महसूल सेवक तसेच संबंधित रस्ते शेतकरी व स्थानिक नागरिक शिवपुत्र माळी, मोहम्मद अली गुलाब शेख, गणपती माळी, मारुती रेवले, रिजवान नाईकवाडी, झाकीर मुजावर, केदार माळी, संचालक विराज शिंदे, माणिक शेळके, झुंजारराव दादा शिंदे, किरण काळोखे, नगरसेवक सतीश माळी उपस्थित होते.
तथा झाडे लावण्याच्या कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय लष्करे मॅडम यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. या या, तुम्ही पण या. आणि सर, या, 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 या. या तुम्ही सांगा.
फोडला मी, आम्ही फोडला.
हो. थांबा, ठेवूया, थांबा. एकच. ये, सर, ये, नायकुडे सर.
महसूल सप्ताहाच्या निमित्त साधून महसूल मंडळ आष्टा पालकमंत्री पानंद रस्ते योजनेच्या अंतर्गत बऱ्याच दिवसाचा प्रलंबित असलेला हा या रस्त्यापासूनचा हराळवाडीपर्यंत रस्ता हा बऱ्याच प्रयत्नाने आज होतोय. त्याचं उद्घाटन आदरणीय सविता लष्करे मॅडम, डेप्युटी कलेक्टर यांच्या हस्ते झालं. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी अपर तहसीलदार कार्यालयाचे आपले सर्वांचे शेतकऱ्यांचे लाडके तहसीलदार हे लिंबारे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मॅडम साहेबांच्याबद्दल जर गोष्ट सांगायची झाली एक तर संपूर्ण सरकारी यंत्रणा भ्रष्ट आहे असा समज समाजामध्ये असताना कुठल्याही कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न ठेवता लिंबारे साहेबांनी यामध्ये लक्ष घातलं. इथं ज्ञात अज्ञात व्यक्तींनी या रस्ता होण्यासाठी बराचसा प्रयत्न केला. लिंबारे साहेबांच्याबद्दल एक गोष्ट आणखी सांगतो, हे माझे भाऊ आहेत, ते सुद्धा महसूलमधून रिटायर झाले, पण आपल्या सिनियरचा आदर कसा राखावा साहेबांच्याकडून शिकावं. अगदी माणसामध्ये रांगेत उभारला असताना सुद्धा त्यांना बोलून घेऊन त्यांच्या शेजारी खुर्ची टेकून त्यांचं काम त्यांनी विचारपूस केली, सतत आलेल्या शेतकऱ्यांना आदरानं वागणूक दिली. आणि हे सुशिक्षित माणसाचं लक्षण आहे. एक संस्कारक्षम अशा प्रकारचा एक अधिकारी आमच्या अप्पर कार्यालयाला मिळाला म्हणजे वाळवंटात ओएसिस जसं असावं तशी हिरवळ असल्यासारखं आम्हाला वाटतं. आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं, यासाठी स्थानिक आमचे सर्वजण मोतीवाला असतील, गुलाबाव असतील, माणिक शेळके असतील किंवा किरण काळोखे असतील, सतीश काका असतील. सतीश काकांनी एक वेळा यातनं मुरुमाचा रस्ता तयार केलेला होता, त्यांनीही प्रयत्न केलेले आहेत. महसूल कार्यालयातील सर्व कर्मचारी असतील, आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या भावना जाणून त्यांनी या कामामध्ये लक्ष घातलं आणि शेतकऱ्यांच्या सोयीचा रस्ता आता होतोय. या रस्त्यानं 2-2.5 किलोमीटरपर्यंत शेतकऱ्याला सहज जाता येईल आणि त्यांचे कष्टाचे दिवस थोडेसे संपतील असं वाटतंय. आपण सर्वजण या ठिकाणी आलात आणि या रस्त्याचं उद्घाटन केलं, त्याबद्दल तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं मी आपणा सर्वांचं हार्दिक आभार मानतो.